खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका मोठ्या, दाट आणि शांत जंगलात अनेक प्राणी आनंदाने राहत होते. हे जंगल सुंदर होतं, पण त्यामध्ये एक मोठं रहस्य लपलेलं होतं. लोक म्हणायचे की या जंगलात एक जादुई खजिना आहे, पण तो खजिना फक्त त्यांनाच सापडतो जो योग्य निर्णय घेतो. या जंगलात चिनू नावाचा एक ससा राहत होता. तो शांत, हुशार आणि विचार करून निर्णय घेणारा होता. त्याचा मित्र होता मोंटू माकड. मोंटू खूप चपळ होता, पण तो नेहमी घाई करायचा. एक दिवस जंगलाच्या मधोमध असलेलं जुनं वडाचं झाड अचानक चमकायला लागलं. त्या झाडाखाली एक जुना नकाशा पडलेला होता. चिनूने नकाशा उचलला आणि वाचलं. नकाशावर लिहिलं होतं की हा नकाशा जादुई खजिन्याकडे नेतो, पण मार्गात अडचणी येतील आणि शहाणपण लागेल. मोंटू लगेच म्हणाला की चला लगेच, खजिना आपलाच आहे. पण चिनू म्हणाला, थांब, आधी नकाशा नीट पाहूया. दोघे नकाशानुसार चालायला लागले. थोडं पुढे गेल्यावर ते कुजबुजणाऱ्या जंगलात पोहोचले. झाडं हलायला लागली आणि आवाज येऊ लागले, परत जा, परत जा. मोंटू घाबरला, पण चिनू शांत राहिला. तेवढ्यात एक झाड म्हणालं, घाई की संयम? चिनूने उत्तर दिलं, संयम. क्षणात आवाज थांबले आणि वाट मोकळी झाली. पुढे नकाशा त्यांना धुक्याच्या मैदानात घेऊन गेला. इतकं धुके होतं की काहीच दिसत नव्हतं. मोंटू इकडे तिकडे धावू लागला. तेवढ्यात नकाशातून आवाज आला, एकटा गेलास तर हरवशील. मोंटू थांबला आणि चिनूच्या जवळ चालू लागला. हळूहळू धुके नाहीसं झालं. थोडं पुढे गेल्यावर त्यांना एक चमकणारी नदी दिसली. नदी म्हणाली की फक्त खरं बोलणाऱ्यालाच पुढे जाता येईल. मोंटू म्हणाला की मला खजिना हवा, कारण मला सगळं हवं आहे. नदी उसळली. चिनू म्हणाला की मला खजिना हवा, कारण जंगल सुरक्षित राहावं. नदी शांत झाली आणि पाण्यावर पूल तयार झाला. पूल पार केल्यावर त्यांना एक गुहा दिसली. गुहेत सोनं नव्हतं, हिरा नव्हता, फक्त एक चमकणारा जादुई दगड होता. आवाज आला की हाच खरा खजिना आहे. तो फक्त योग्य निर्णय घेणाऱ्यालाच मिळतो. चिनू पुढे गेला. दगड तेजाने चमकला आणि संपूर्ण जंगल उजळून निघालं. मोंटू म्हणाला, आज मला कळलं की घाई केली तर उत्तर मिळत नाही. त्या दिवसापासून मोंटू विचार करून निर्णय घ्यायला लागला आणि सगळ्या जंगलाला कळलं की खरा खजिना म्हणजे शहाणपण आणि संयम आहे. आता तुमच्यासाठी एक प्रश्न. तुम्ही असतात तर घाई केली असती की विचार करून पुढे गेला असता? जर ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Tiny Marathi Kids चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर गोष्टीसोबत. धन्यवाद.